बंधूच्या नगरी मला जायाची आवड, बंधू तुम्ही न यान न्याया थोडी काढा न सवड. बंधू तुम्ही न यान न्याया थोडी काढा न सवड. बंधूच्या घरी मी तर गेले ग पाहुणी, अशी करी ती चुगल्या माझ्या बंधूची मेवणी. अशी करी ती चुगल्या माझ्या बंधूची मेवणी. शेतकरी न माझा बंधू मला हाय ना अभिमान, मला हाय ना अभिमान. मी तर जाते याच्या घरी, मी तर जाते न यांच्या घरी, स्वागत करते तर आनंदान. मी तर जाते न यांच्या घरी, स्वागत करते ना आनंदान. भाऊ या म्हणित्व बाई पातळ घेयाच, बाई पातळ घेयाच, काय ते येवल्या जायाच.